श्रद्धांजली अर्पण करतील. वारकरी संप्रदायाच्या वतीनं खासदार साहेब श्रद्धांजली अर्पण करतील.
शहीद नवनाथ सोंड हे आज आपल्यात नाही, ही कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. कारण एक दोन वर्षापूर्वी त्यांची माझी भेट झालेली पालममध्ये. एक मनमिळावू असा एक मित्र आज आपल्या सर्वांना सोडून गेलेला आहे. या कोरंज गावचंच नाही तर या पंचक्रोशीतल्या सर्वांच्या हृदयाला एक चटका देणारं असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेलेलं आहे. त्यांच्या जाण्याने त्यांचा सगळा परिवार आज उघड्यावर आहे आणि ह्या परिस्थितीत त्यांना आपलं आयुष्य काढायचंय. तीन लहान मुली आहेत, त्यांच्याशी माझी काही गप्पा गोष्टी झाल्या. त्या एवढ्या लहान मुलगी तेवढी चतुर आहे, ती सगळं सांगत होती की माझ्या बाबा कसे भेटलेले आणि त्यांनी आईला कसं कळवलं, व्हिडिओ कसा करून आजीला सांगितलं. ही दैवी शक्ती म्हणावं लागेल त्यांच्या परिवारात. परंतु आज ते वडिलाविना पोरके झालेत आणि त्यांच्या ज्या अंगावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या परिस्थितीत ईश्वराला मी प्रार्थना करेन की हे दुःख पेलण्याची त्यांना ईश्वर शक्ती देवो आणि नवनाथ सोंड यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो अशा स्वरूपाची मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
धन्यवाद. या ठिकाणी परभणी लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं खासदार संजय बंडू जाधव साहेब यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. हरिओम. कृपया विनंती आहे, सर्वांनी आपापल्या जागेवर उभा टाकायचे. पायातील चप्पल आणि बूट काढून सर्व महिला मंडळी आणि पुरुष मंडळी सर्वांनी जागेवर उभा टाकावं. हरिओम. सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सभूमी विश्वतो व्रत्वा तिष्ठशाम्बुलम पुरुषे वेदं सर्वं यद्भूत यच्च भव्यम उदामृत्वशेषानो यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा तोजायांश पुरुषाः पादोषः भवत् पुनः ततो विश्वं व्यक्रामत शासनानशनभिः तस्मात् विराळ जायत विराजोधि पुरुषाः प्रजातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः. ॐ यत्पुरुषेण करिभाव्यकल्पयम् मुखकिमशको बाहुरो पाद उच्यते. ब्राह्मणस्य मुखमाची बाहु राजन्यकृतः पूर्व शूद्राजायताः चंद्रमा मनसो चक्षु सूर्याजायताः मुखान्दृश्य अग्निश्च प्राणद्वायुरजायताः नाभ्यासिदन्त समवर्तताः सप्त समीदं समीदं कृतः. ओम अतो देवावन्तु नो विष्णो विचक्रमेः पृथिव्यां सप्तधामानि इदं विष्णो विचक्रमेः त्रेधानि पदं समुळपासुरे त्रिपदा विचक्रमेः विष्णोर्गोपादाभ्याम् अतो धर्माणि धारयम् विष्णो कर्माणि प्रथानि तत्पश्ये इन्द्रशयुसकाः तद्विष्णो परमं पदम्. ओम शांती शांती शांती. या ठिकाणी आदरणीय आमचे माजी सैनिक काशीरामजी पोळ, माजी सैनिक परभणी साहेब या ठिकाणी पुढील मार्गदर्शन करतील.
हॅलो, सर्वांना विनंती आहे की आता आपल्याला फक्त 2 मिनिटाची श्रद्धांजली व्हायची आहे, तर सर्वांनी सावधान, श्रद्धांजली प्रेस प्रेस. ओम शांती शांती शांती. आता ह्याच्यानंतर प्रेस विश्राम. आता सर्वांनी उभं राहून राष्ट्रगीत घ्यायचे. प्रेस सावधान, राष्ट्रगीत एक साथ सुरू करेंगे. सुरू कर. जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, हिंदी हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. अमर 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 अमर. आता सर्वांना विनंती आहे, आता जे गावातली मंडळी आहे त्यांनी थोडस थांबा. थांबल्यानंतर बाकीच्यांना आता जायला काही हरकत नाही. महिला मंडळ थांबा. पुरुष मंडळाला विनंती करण्यात की अगोदर महिला मंडळाला जाऊ द्या.